महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागातील भगवंत बबन शिंगाडे या कर्मचाऱ्याला स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रपती गुणवत्तापूर्ण सेवा पदक जाहीर झालंय. त्याबद्दल शिंगाडे यांचा प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
महापालिका अग्निशमन विभागातील भगवंत बबन शिंगाडे यांना राष्ट्रपती गुणवत्तापूर्ण सेवा पदक जाहीर झालंय. त्याबद्दल स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते शिंगाडे यांचा सत्कार करण्यात आला. भगवंत शिंगाडे सतरा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी फायरमन म्हणून अग्निशमन सेवेमध्ये रुजू झाले. त्यांनी तेहतीस वर्ष उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या महापुरातील धाडसी कार्यासाठी त्यांचा यापूर्वी गौरव झालाय. पर्यावरण जनजागृतीसाठी त्यांनी Kolhapur ते कन्याकुमारी असा सायकल प्रवास करत जल जंगल बचाव असा संदेश दिलाय. तांडेल पदावर कार्यरत असलेल्या भगवान शिंगाडे यांना पदक जाहीर झाल्यामुळं महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाच्या चांगल्या कामाला पोचपावती मिळाल्याचे गौरवोद्गार के मंजुलक्ष्मी यांनी काढले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसूळ, शिल्पा दरेकर, उपायुक्त कपिल जगताप, परितोष कंकाळ, मुख्य लेखा परीक्षक कलावती मिसाळ, राजश्री पाटील, संजय सरनाईक, स्वाती दुधाणे, उज्ज्वला शिंदे, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.